की अहिल्यादेवी किर्लोस्कर ही ज्या मुलाचा साखरपुडा आहे तो ग्रँडच असणार आहे, त्यात काहीच कमी नसणार आहे. ते त्यांच्या मुलाचा साखरपुडा होणार आहेत म्हणून खुश आहे आणि मी फायनली सक्सेसफुल झाली म्हणून मी खुश आहे. <laughs> मला रिअल लाईफमध्ये आगाऊ नाही वागता येते, तर आत्ता ते रीलमध्ये मला वागायला येते तर मला खूप मजा येते. अरे मी एकमेकींच्या खोड्या काढतो, येते आणि मुद्दामून असे गळ्याला वगैरे हात लावते आणि मी अशी उडते. सो ती असंही माझ्या खोड्या काढत असते. ते अनुष्काला खूप लागलेलं मनाला की आपली बहीण आज जेलमध्ये आहे, तिला एवढं काही काही सहन करायला लागले. ते कामाबद्दल तर शिकवतातच शिकवतात, पण बाकीच्या गोष्टी पण एवढा कूल डिरेक्टर, एवढा म्हणजे he is a fatherly figure for me. म्हणूनच मी अहिल्यादेवी किर्लोस्करलाच पटवलं आहे.
होईल मध्ये.
<laughs> So Anushka is also smart, right?
नमस्कार, मी मेधावी घोडके, मटा मनोरंजनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर पारू मालिकेतील अनुष्का माझ्यासोबत आहे. गोंडस, सुंदर, फार सुंदर दिसतेस. <chuckles> Thank you.
नमस्कार, thank you. तूही खूप सुंदर दिसतेस.
कशी आहेस?
मी मस्त, तू कशी आहेस?
एकदम मस्त. सो तुझ्या लुकबद्दल काय सांगशील? कोणी डिझाईन केलं आहे सगळंच ओव्हरऑल?
आमची क्रिएटिव्ह हेड आहे मनस्वी सावंत. तिने हा लुक डिझाईन केला आहे. तिने सगळ्यांचेच आमचे लुक डिझाईन केले. सो खूप प्रिटी कलर्स आहेत, आम्हाला खूप आवडले सगळ्यांना.
ओके. सो साखरपुडा आता तुझा होतोय, काय सांगशील, काय अनुभव आहे आणि एवढ्या भव्य दिव्य अशा पॅलेसवर होतोय?
किर्लोस्कर स्टाईली होणार आहे माझा साखरपुडा. सो लोकांना एक आयडिया असेलच की अहिल्यादेवी किर्लोस्कर ही ज्या मुलाचा साखरपुडा आहे तो ग्रँडच असणार आहे, त्यात काहीच कमी नसणार आहे.
श्रीमंती.
आणि ते त्यांच्या पद्धतीने तयारी करतात, अनुष्का अनुष्काच्या पद्धतीने तयार करते.
सो साखरपुडा होण्यासाठी तू वेगवेगळे कटकारस्थान केलेस, तर त्याबद्दल काय सांगशील, त्याकडे कशी पाहतेस आणि तुझं मत काय?
काही नाही, मी खुश आहे. ते त्यांच्या मुलाचा साखरपुडा होणार आहेत म्हणून खुश आहे आणि मी फायनली सक्सेसफुल झाली म्हणून मी खुश आहे. <laughs>
सो खऱ्या आयुष्यात तुझी भूमिका आणि तू स्वतः कशी आहेस, काय शिकली आहेस किंवा काय?
तुला गंमत सांगू का? मी मगाशी पण इंटरव्ह्यूमध्ये हे सांगितलंय की मला रिअल लाईफमध्ये आगाऊ नाही वागता येते, तर आत्ता ते रीलमध्ये मला वागायला येते तर मला खूप मजा येते. अरे <laughs> खूपच मजा येते मला खरंच.
ओके. <chuckles>
आगाऊपणे वागते मी, हे हे करते, ते हे करते आणि ते लुक्स देणं वगैरे, तर खरंच मजा येते, कारण ऑफकोर्स रिअल लाईफमध्ये नाही करतात मला. So I am really enjoying it.
Okay. काय गं, पारूला फारच त्रास देतेस, काय नेमकं?
पण तुला सांगू, आम्ही रिअल लाईफमध्ये जरी मी तिला त्रास असेल तर त्रास देत असले तरी ऑफ स्क्रीन आमची केमिस्ट्री खूप भारी आहे.
<laughs>
आम्ही खूप मज्जा करत असतो,
आवडेल प्रेक्षकांना ऐकायला. काय नेमकी कशी केमिस्ट्री आहे?
खूप मज्जा करत असतो. आम्ही एकमेकींच्या खोड्या काढतो. मग मी एक जरा खूप अशी मध्येच काहीतरी पारुशी बडबड करत असते, ती मधूनच सायलेन्स, आणि त्या सायलेन्स एवढाच असतो. मग तीच येईल, तिचे हात थंड असतात, ओके, आणि असं संध्याकाळी वगैरे आमच्या इथे बऱ्यापैकी थंडी पडते, येते आणि मुद्दामून असे गळ्याला वगैरे हात लावते आणि मी अशी उडते.
<chuckles>
सो ती असंही माझ्या खोड्या काढत असते.
ओके.
सो ऑनस्क्रीन अनुष्का जरी खोड्या काढत असली तरी ऑफस्क्रीन पारू काढते अनुष्काच्या खोड्या. येस, पण आमचं खूप जुळतं, आम्ही खूप गप्पा मारतो, खूप मस्ती करतो आणि अनलिमिटेड हसत असतो आम्ही.
ओके.
आम्हाला कारण नाही लागत, आम्ही उगाचच हसत बसलेलो असतो. So we love each other's company.
Aditya बरोबर कशी केमिस्ट्री आहे त्याच्याबद्दल काय सांगशील, रिअल लाईफमध्ये पण आणि भूमिकेबद्दल पण?
छान आहे, प्रोफेशनली काम करतो, that's it. एवढी अशी काही आमचं म्हणजे हे नाही आहे, इंटरॅक्टिव्ह होत नाही असं काही.
ओके.
या.
सो या भूमिकेतून तुला काय शिकायला मिळालं? कशी पाहतेस तू या भूमिकेकडे?
खूप काही शिकायला मिळालं आहे खरं तर, कारण प्रत्येक कॅरेक्टरचा एक वेगळा पर्स्पेक्टिव्ह असतो. लोकांना जरी तो निगेटिव्ह वाटत असला तरी हे जे कॅरेक्टर आहे त्याचा त्याचा एक वेगळा मोटिव्ह आहे, त्याचा त्याचा एक वेगळं एम आहे किंवा तो एक वेगळा पर्स्पेक्टिव्ह घेऊन आलेला आहे. त्याची एक बॅकस्टोरी आहे. म्हणजे लोकांना वाटतं की ही निगेटिव्ह आहे, ही निगेटिव्ह वागते, पण ती एका स्टोरी, तिच्या ते वागण्यामागे तिची एक स्टोरी आहे की तिच्या बहिणीला त्रास झालेला आहे. प्रत्येकाचं असं असतं की फॅमिली ही प्रायोरिटी असते आणि माझी लहान बहीण आज जेलमध्ये या माणसांमुळे आहे. तिने भलंही काय म्हणजे तिने भरपूर काही केलेलं आहे, पण तरीही आपलं ते आपलंच असतं ना, असं एक आहे. आणि ते अनुष्काला खूप लागलेलं आहे मनाला की आपली बहीण आज जेलमध्ये आहे, तिला एवढं काही काही सहन करायला लागलं आहे, त्यांनी तिचा छळ केलेला आहे. तर ऑफकोर्स ती तिच्या बहिणीसाठी स्टँड घ्यायला आलेली आहे आणि ते रिव्हेंज ती घेणार म्हणजे घेणारच.
ओके. सो कटकारस्थान करून फायनली साखरपुडा होतोय, तर याकडे तू कशी पाहते आणि तुला काय वाटतं की काय ट्विस्ट असू शकतो तुझ्या मते? मी असं म्हणत नाही की
मला ट्विस्ट अँड टर्न्स माहितीच आहेत ऑफकोर्स. <laughs> ते तुम्हाला माहिती नाही आहे, तर तुम्हाला ते 27 जानेवारी ते 1 फेब्रुवारीच्या दरम्यान पाहावे लागतील की मी काय काय करणार आहे आणि माझ्यासोबत काय काय घडणार आहे ते.
<laughs> मालिकेतच. ओके. सो तू पारू या मालिकेकडे कशी पाहतेस? डेफिनेशन किंवा त्याबद्दल काय सांगशील किंवा सुरुवात वगैरे जी आहे तर त्याबद्दल काय सांगशील?
It was a comeback for me. मी झी मराठीवरती माझी एक सिरियल करून कमबॅक केला, पण मी तर वेगळं म्हणजे डिफरंट कॅरेक्टर जे की खूप वेगळं मी माझ्या पहिल्या कॅरेक्टरपासून, तर माझ्यासाठी खूप भारी एक्सपिरियन्स आहे. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे राजू सावंत सर आहे तिकडे, सो ते खूप इम्पॉर्टंट आहे माझ्यासाठी.
<chuckles>
माझी इच्छा होती त्यांच्यासोबत काम करायची, मी खूप ऐकलं होतं आणि आज जेव्हा मी काम करते तेव्हा it is a life changing experience for me. कारण मी खूप गोष्टी शिकते, मी त्यांच्याकडनं पेशन्स शिकते. ते कामाबद्दल तर शिकवतातच शिकवतात, पण बाकीच्या गोष्टी पण. एवढा कूल डिरेक्टर, एवढा म्हणजे he is a fatherly figure for me, तर he is a very very calm and composed director.
Okay. So देवी आई त्यांचा स्वभाव म्हणजे जसं की आदित्य फार ममाज बॉय टाईप तिथे वागतो वगैरे ह्या सगळ्या गोष्टी. तर तुला काय वाटतं की तू कसं मॅनेज करशील त्याला? कारण तो सगळंच आईचंच ऐकतो आणि पुढे कसं होईल मग?
म्हणूनच मी अहिल्यादेवी किर्लोस्करलाच पटवलं आहे.
<chuckles>
<laughs> So Anushka is also smart, right?
<laughs> हां, हां.
मला माहिती आहे की मुलगा सगळं आईच्या तालावरतीच चालू असतो त्याचं, तर मी आईलाच ऑफकोर्स पटवून ठेवलं आहे. कारण आता अहिल्याचं असं म्हणणं असतं की जर तुम्ही अनुष्काला दुखवलं तर ते मला दुखवल्यासारखं आहे, त्यामुळे तुम्ही लक्षात ठेवा.
ओके. पण त्याला काही असं काही करणार आहेस किंवा काही गोष्टी त्याला हँडल करण्यासाठी काही गोष्टी वगैरे असं काही?
सी, मी मूळच म्हणजे माझ्याकडे आहे ना ऑफकोर्स, ऑफकोर्स.
आई तशी.
सो मला काहीच घाबरायची गरज नाही अगं, मी खूप कॉन्फिडंट आहे.
सो हे भव्य दिव्य असा हा सोहळा होतोय आणि अर्थात प्रत्येक मुलीला वाटतं की आपल्या स्वतःचंही एक फॅन्टसी असते की बाबा असं साखरपुडा व्हावा, असं लग्न व्हावं. तर तुझी काही अशी फॅन्टसी आहे?
फॅन्टसी तर अशी म्हणजे प्रत्येक मुलीचं ॲक्चुअली स्वप्नच असतं असं की फॅमिलीज एकत्र येऊन, कारण मी माझ्या घरातली मोठी मुलगी आहे आणि मला एक भाऊ आहे. तर माझं असं आहे की मला असं इंटिमेट पण असं छान वेडिंग करायचं, सूदिंग, काम असं वालं वेडिंग हवं आहे मला, खूप एस्थेटिक वेमध्ये. सो असं आहे आणि डेस्टिनेशन वेडिंग करायचं आहे मला.
हो, म्हणजे असंच.
सो let's see कसं होतंय काय, कसं काय.
ओके. सो तुला तुझ्या भूमिकेबद्दल काय आवडतं?
सो मी ॲक्च्युली मी जे कॅरेक्टर घेतलं त्याच्याबद्दल मी एका म्हणजे एक वे पॉझिटिव्हच बघते की एका वेने पॉझिटिव्हलीच बघते की ती खूप कॉन्फिडंट आहे. ती जे काही करते ते खूप कॉन्फिडेंटली करते. ती जराही तिचा कॉन्फिडन्स डगमगू देत नाही आणि ती खूप काम आहे, कंपोज्ड आहे. ती प्रत्येक गोष्ट विचार करून करते, प्रत्येक पाऊल ती विचारपूर्वकच टाकते आणि पुढून जर काही गोष्टी येणार असेल तर ती ऑलरेडी प्रिपेअर्ड असते त्याच्यासाठी.
ओके.
ती इतकी स्ट्रॉंग आहे. सो ह्या कॅरेक्टरनी मला तेवढं स्ट्रॉंग आणि कंपोज्ड आणि कॉन्फिडंट बनवलेलं आहे, कारण मी प्रत्येक कॅरेक्टरमधून ते घेते. जसं मागच्या कॅरेक्टरमधून मी थोडं पेशन्स घेतला होता.
ओके.
सो या, कारण प्रत्येक कॅरेक्टर काही ना काहीतरी शिकवून जाते आणि त्याच्यामध्ये आपलं एक काही एक लिटल अमाऊंटमध्ये ते आपल्यामध्ये राहतं. सो मी अनुष्काकडून हे घेतलेलं आहे.
ओके. सो शेवटचा प्रश्न, तुला पुढे कोणती भूमिका करायला आवडेल आणि प्रेक्षकांना जाता जाता काय सांगशील?
मी असं काही ठरवलेलं नाही आहे, पण काहीतरी वेगळं नक्कीच.
ओके. प्रेक्षकांना काय सांगशील शेवटी?
तुम्ही मला प्रेम देत आलाच आहे आणि असंच देत राहावा. आणि माझं खरंच मी खूप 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 ग्रेटफुल फील करते की तुम्ही अनकंडिशनल लव्ह करता माझ्यावरती, खूप प्रेम देता मला, कारण माझे DMs flooded असतात तुमच्या मेसेजेसनी. मी मध्ये मी काम आत्ता मध्ये एका सिरियलनंतर मधल्या गॅपमध्ये पण तुम्ही तेवढंच प्रेम करत होता, आत्ताही तेवढंच करताय. आणि माझ्या ह्या निगेटिव्ह असून पण माझ्या भूमिकेला एवढं प्रेम देतात, कारण मला अगं खरंच मेसेजेस येतात की तू ही भूमिका छान करतेस वगैरे असं तसं छान वाटतं.
<chuckles> Okay. Wow!
काही काही करेक्शन पण येतात. सो मला छान वाटतं की ते व्यवस्थित ऑब्झर्व करतात मला आणि प्रेम देतात. सो प्लीज माझ्या या मालिकेवरती असंच प्रेम द्या आणि येणाऱ्या पुढच्या प्रोजेक्ट्सवरती पण असंच प्रेम द्या आणि मटाच्या पण टीमला प्रेम द्या, कारण ती किती गोड आहे. ऑफकोर्स सगळ्यांनाच प्रेम द्या. Thank you so much.
Okay. Thank you so much and all the best. Thank you.
Thank you.